क्या असं काय नाही का बा अंदाजपंच म्हणायचं का तुम्ही लय चांगलं तुमच्या तोंडावर, पण ऑलरेडी इथं दिसते ना आपल्याला चांगले.
हा, हे महत्वाचं.
हां हां
पंचगंगानी
हा मग कसं अरे हे झालं त्याला पण गर्दी झाली.
ते ते पान केवढं आहे बघा ना एक.
आहे ना.
हे इथे बघ, दोन हातात नाही माहिती ते.
पानं मोठी झाले तर
तो का ते पान बघा.
हे इकडं हे बघा इकडे.
नाही नाही, इकडून इकडून या.
खोड काय झाली
नाही नाही, पान बघा ना केवढं आहे.
आहे. रासायनिक खत नाही वापरले त्यामुळे.
नाही वापरले,
हा आलं का आलंय बा, येईल दोन चार मिनिटात येईल.
ते वाघ आहे रे तुमच्याकडे.
पण रिझल्ट असा बघितलाय का?
रिझल्ट एवढा फास्ट नाही.
हां
आता याच्या आधी मी वांगी करत होतो ना,
हा,
हां हां
वांग्याचे प्लॉट चांगले काढले, पण जे आज रिझल्ट कमी खर्चात चांगला रिझल्ट आहे. आणि मुळात आपण ते ऑर्गॅनिकच्या थोड्या नादी लागलो साहेबांच्या.
खर्च कमी. हां दीड महिना नाही झाला.
चांगल्या काळ्या बिळ्या निघल्या.
हो हो. आणि थंडी आता, थंडीमध्ये वाढ.
थंडी आहे.
थंडीमध्ये ते मुळात ते उजी होते, ते लय मोठं दुखणं असते,
हा,
हां नाही, एकदम फ्रेश आहेत ना, है ना?
एक तासला काय प्रकार नाही.
रोजच नाही ते आपण आलो, मी आलतो त्यावेळेला
पानं पण रुंद.
पानाची ग्रीनरी, त्याची
असं झालं.
हां हां
रुंदी आणि सेटिंग एवढी आहे का आता पन्नास पन्नास वांग्यांची सेटिंग आहे.
आता
तो सेटिंग मध्ये आहे आता.
हो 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 हो. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
पाणी किती टाइम देतो?
माझं नाव किसन नाथा बोंबे, मुक्काम पोस्ट पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां, तुम्हाला कोण देतं इथं खतं?
हे संतोष दादा पोखरकर आहे,
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
संतोष बबन पोखरकर. आम्ही मार्गदर्शन केले त्यांना.
हां
आपली कृषीमहाधनची जैविक
याला पाणी द्यायला
हां
खतं औषधं त्यांना आपण दिली, त्यांनी ऐकलं आणि चांगल्या पद्धतीचा रिझल्ट वांग्याला आला.
हां हां बरोबर. चालेल. जाड आहे, जाड जाड पण आहे, लव आली लव.
त्याला ते गेले आली त्याला लवले आली पार
जाड पण आहे आणि कडक आहे ना, कडक, रफ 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 आहे, रफ.
कडकपणा आला आहे ना, रपले
लिप बुस्टरमुळे होते, लिप बुस्टर
असं ना.
जाड होत
लिप बुस्टरमुळे जाड पण होते आणि रफ पण होते, रुंद होते,
त्याला लवलंय भारी आली बघा, ते हात लावताच टोचते हाताला, हाताला टोचते.
लागते, टोचते ना, टोचते.
त्याला रस्टर म्हणतात.
लस्टर lustre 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 आले इथं कळती ना.
हा lustre lustre
तिच्याकडे
ते सुरुवातीला मी आलो का एकदा तेव्हा नव्हतं बरं का असं लस्टर.
हा ना.
हां
हे काय?
वांगी लागल्या का याला?
हा का तिन्ही खुरापतानी पाहिल्यात वांगी
वांगी लागलेत
फार खाली गुच्छाच्या मध्ये आहे आपल्या.
किती दिवसाची झाली वांगी?
हा एक मिनिट.
किती दिवसाची?
हॅलो, हा बोल ना. हा घरी आलोय आता. हा
कुठं कुठे असतील?
पानं फाड नको. ठीक आहे ठीक आहे. हां हां
मग आठ दिवसात एखादा किलो निघतील सगळे मिळून.
हां
हो, अजून सुरुवात आहे ना.
ठीक आहे ठीक आहे,
पण पण प्लॉट चांगला आहे.
हम्म.
चालेल चालेल ठीक आहे. नाही तेव्हा जास्त लागले तर परत बघितलं.
हे बघ इथं मध्ये ना असं इथं गाठ मध्ये तर आतमध्ये बघ, ही बारीकच आहे पण मग बाकीच्यापेक्षा मोठा लागते.
हो साहेब.
बघा इथे बघ आतमध्ये पहा, हे बघ
हम्म, छोटे आहेत अजून.
याच्यापेक्षा बराचसा मोठा लागला.
हा कालच या टाय संध्याकाळी फवारलं.
एका जागी एका जागी.
ओ ह्या झाडाचं हे झाडाला
हां हे असं कशामुळं एक अर्ध सा झाडाचं
हे बघ इथे एक आहे, परत ते एक आहे.
पाच पाच काय
कशाची गरज आहे काय साहेब?
कुठे वांग? वांग नाही तर कुठलं
नाही, छोटे छोटे आहेत.
किती दिवसाचा आहे म्हटलं प्लॉट?
आता वीस तारखेची लावगडी.
हम्म.
उद्याच्या वीसला दोन महिन्याची होती.
हां
आज तारीख किती? पाच.
पाच.
हा, म्हणजे पंधरा दिवसांनी.
म्हणजे
हां मग ये दीड महिने.
एक मै दीड महिन्याची झाली.
दीड महिना झाला याला, है ना.
हो, चालू होतील आता वांगी चार सहा दिवसात.
पण अं, काय काय दिले
एवढे दिवस नाही लागायचं त्याला. Plant beater, leaf booster, fast grow फवारणीला दिले आणि खालून सॉईल केअर दिले त्याच्यात.
फवारणीला? खालून सॉईल केअर दिले. कशी आहे ग्रीनरी? वाढ वाढ
वाढ चांगली आहे, वाढीचं काय सगळे व्यवस्थित जा झाले म्हणून तर आपण खुशी आहे. बाकी काय नाही.
<laughs> ये.
दांडा चांगला आहे, फुटवा चांगला आहे.
हो हो हो.
खाली मुळीची ताकद.
आम्हाला त्यातली जास्त माहिती नसल्यामुळे आम्ही तुमचं मार्गदर्शन घेतो आहेच काय दुसरं नाही.
हम्म.
मार्ग तुमच्या मार्गदर्शनात चांगलं झाले, बाकी काय असं काय नाही का बा अंदाजपंच म्हणायचं का तुम्ही लय चांगलं तुमच्या तोंडावर, पण ऑलरेडी इथं दिसतंय ना आपल्याला चांगलं आहे.
हा, हे महत्वाचं.
हा. हा.
रिझल्ट दिसतोय.
नाही
रिझल्ट दिसतोय महत्वाचे है ना.
हां फक्त एवढं जे मार्गदर्शन बघ कसं कमी वेळच्या वेळ आणि काय होतं दुकानात बसून नाही हे नाही ना होत, इथलं दुखणं कळत नाही.
हां. हम्म.
आपण जर डॉक्टर असतो तर पोरगाला डॉक्टर नेली असती, घरीच नीट केली असती. याचा डॉक्टर इथं काय झाले कळलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याला. कळलं असं काय नाही ना, मला कळलं असं काय नाही ना.
हां. हम्म. हम्म.
शेवटी कोणतं थोडं ज्ञान थोडं थोडं घेतलं तरच ते कळत आहे. मग आपण रोज माल करीतोय, पिढ्यान पिढ्या आपण शेतीच करीतोय.
हां. हां. हां.
पण त्यातलं ते दु कोणतरी सांगितलं बा मल्चिंग करा म्हणून आपण केलं, त्याची खुरापणीला पैसे वाचत आहेत बुवा, आपण ह्या हिशोबावर केलं.
हां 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 हां.
त्याचं अजून दुखणं काय ते वेगळं फायदा काय ते आपल्याला नाही माहिती.
पण रिझल्ट असा बघितला आहे का?
रिझल्ट एवढा फास्ट नाही.
हां
आता याच्या आधी मी वांगी करत होतो ना,
हा
हां हां.
वांग्याचे प्लॉट चांगले काढले, पण जे आता रिझल्ट कमी खर्चात चांगला रिझल्ट आहे. आणि मुळात आपण ते ऑर्गॅनिकच्या थोड्या नादी लागलो साहेबांच्या, आणि पहिल्यापासून मी एकटाच करीत होतो, कुदत होतो,
खर्च कमी. हं,
त्याला टोमॅटो पावर घ्यायचं बरं का परत चला.
हं.
एकटाच अद्भुत होतो.
हा
यांचं मार्गदर्शन भेटलं म्हणजे एकामेकाच्या साथीने, एकामेकाच्या विचाराने, आणि त्यातून आपल्याला एवढा रिझल्ट आहे.
हा
बरोबर.
हा.
फास्ट रिझल्ट भेटला. आणि थंडी आता थंडीमध्ये वाढ.
थंडी.
थंडीमध्ये ते मुळात ते उजी होते, ते लय मोठं दुखणं असते,
हा.
हां.
एक तासला काय प्रकार नाही.
नाही, एकदम फ्रेश आहेत ना, है ना.
रोजच नाही ते आपण मी आलतो त्यावेळेला
पानं पण रुंद.
पानाची ग्रीनरी, त्याची
असं झालं.
हां हां.
रुंदी आणि सेटिंग एवढी आहे का आता पन्नास पन्नास वांग्यांची सेटिंग आहे.
आता
तो सेटिंग मध्ये आहे आता.
हो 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 हो.
आता मुळात फक्त आळायला आपल्या जवळ एक सुद्धा मा एक टार्गेट आहे,
सेटिंग.
हा.
तर तुमच्या मार्गदर्शनाखाली एक सुद्धा वांग्या किडीचं निघता काम नाही तर मी मी प्रॉफिटमध्ये.
हां
<laughs>
नाही नाही
नाही तर मुळात काय आहे, वांग पन्नास लागले
हा. हा.
हं.
पण त्यातलं तीस वांग फेकून द्यायचं आणि वीस मार्केटला जायचं,
हा.
चाळीस चाळीस फेकून द्यायची दहा
ते मला द मला मला धड तोडाय परवडत नाही. आज आज मा काय चुकत, काहीच चुकत नाही.
हो.
हां
मुळात श शंभर टक्क्यामधले मी म्हणतो एखादा टक्का ठीक आहे,
हम्म.
हां.
पण नव्याण्णव टक्के माल हा मार्केटला गेला पाहिजे, आणि तो पण एक एक नंबर क्वालिटीचा, ते तर आपलं मग शे परवडन.
गेला बाय. हां. हं, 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 हं.
म्हणलं मार्केट कमी भेटू ते उद्या काय हो, कमी भेटलं तर नव्याण्णव टक्के माल जर मार्केटला जातोय तर त्या टायमाला आपल्याला खर्च वाजत शिल्लक राहिला ना थोडीफार.
हां हां हां.
त्याला नुसती किडीची औषधं मारून उपयोग नाही.
नाही आता
त्याला तो ट्रॅप बसवायचा पाहिजे, पतंग त्याच्यात पडले पाहिजे.
तो हां तो पण बसवा.
नाही ते
त्याच्या पन्नास टक्के रिझल्ट आहे ती.
हां. हो हो.
नाही ते
आणि आपलं प्लांट बिटर ठेवलं तरी चालू चालू ठेवलं चालतंय ना?
हा.
नाही ना ते आपण ते लावणार आहे कडे आता मध्ये
हां
चालू झाल्या मग प्लॅन
ते
नाही लावणार मी.
बीटरचा प्रॉब्लेम येईल ना.
नाही ते नाही जो सोडून ट्रॅप होता ना
हां, चालू झाल्यावर नाही,
हां
चालू झालं
तो एकच असतो लाईटीचा,
आता सुरुवातीला लागेल.
ते आपल्याकडे आहे ना, दुसरं आहे ना,
रातच्या तीन तास चालवतो, तीन चार तास.
हां
हां
त्याच्यात ते पतंग पडतील
आपण द्या ना
हां.
हां मग आळीचे.
किडीचे पाच. हा,
जे अंडी घालणार आहे ते आळीचे.
हं. हां.
हां हां
ते पतंग
हं,
ते
पडतात त्याच्यात.
हं.
आपल्याला कुठं अवेलेबल होईल काय?
ते कंपनीकडे आहे की.
आहे की एक सोलार ट्रॅप.
हा मग ते तसं आपल्याला सांगा सोलर टॅपचं
हं,
हम्म.
एखादं आपण टाकू बसून.
हं.
तो असा मधोमध लावला ना,
हां.
अहो मधोमध साहेब मग ती ना नाही कडेला बसवल्याला फायद्यात पडत तो, मध्ये बसवला तर तिकून तो अंडी घालीत घालीत त्याच्यात येऊन पडायचा, परत दुखणं वाढायचं,
एकरी एकच लागतोय.
<laughs> कडं लावला तरी चालते.
कडेला बसवल्याला फायद्यात पडत ना.
हं.
तसं काही गेलं तर एकच होणार साहेब, त्या कडेला काय ठेवलं ह्या कडं तर त्या कडेला येऊन पडायचं एकच होणार, त्याच्यात काय वाद नाही.
नाही, आहे चांगला रिझल्ट आहे ना. हं.
हो.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
पाणी किती टाइम देतो?
माझं नाव किसन नाथा बोंबे, मुक्काम पोस्ट पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां, तुम्हाला कोण देतं इथं खतं?
हे संतोष दादा पोखरकर आहे,
हं. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
संतोष बबन पोखरकर.
हं.
आम्ही मार्गदर्शन केले यांना आपली कृषी महाधनची
हां.
बरं, पाणी द्यायचं.
जैविक खतं औषधं त्यांना आपण दिली, त्यांनी ऐकलं आणि चांगल्या पद्धतीचा रिझल्ट वांग्याला आला.
हां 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 बरोबर, चालेल.
इथं ती कोकणेवाडीची कोकण्यांची पोर कोण आहे?
हे काय हे हे काय बोंबे नाही खांड आणलं यांच्यात पाहुण्यांना दिली.
कोणती?
हा, ते त्याला ते खाली नाही झालं.